नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना मना यूट्यूब चॅनलवर. आज बनाडे म्हणे शेवगान शेंगासनी भाजी. तर हाई भाजी कशी बनाडी, आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर मी आठे काय करले माहिती आहे का, या ज्या शेवगान शेंगा आहेत ना त्या मीठमा आणि हळदमा ना उकडलेले आहे, जेणेकरून ते आलं जे खारट पाणी ते शेंगासमा घुसायला पाहिजे. आपण जर डायरेक्ट भाजीमा जर शेंगा जर टाक्यात ना तर ते चव एवढी देत नाही असं मला वाटस. तर मी भाजी करायसाठी आठलेले खोबरं, कांदा, टमाटा, अद्रक आणि लसूण. तर मी पहिले खोबरानं आणि अद्रक लसूण पेस्ट करली राहणू, जेणेकरून खोबरं पण आपलंही बारीक होई जायला पाहिजे. कोई कोई काय माहिती का, टोमॅटो वगैरे सगळं जर एकत्र जाईल ना तर खोबरंही बारीक होत नाही. त्यामुळे ना आता मी काय कर, खोबरानं, अद्रकनं आणि लसूणनं पेस्ट पहिले करली, तर मग त्यांना मी टमाटा, कोथिंबीर आणि कांदा टाकात. तर ना म्हणे वाली सगळी ग्रेव्ही जी ना ती तयार होई गी. आता मी ठी कढईमा ना 3 ते 4 पळ्या तेल मी टाकली. तर तेल हाई चांगलं गरम होत होतं आपण तेलही आपल्याला गरम होई गे. तर त्यांना टाका मी आता मसाला, जे मी ग्रेव्ही करली होती ना ती ग्रेव्ही मी टाकली होती आणि तिला जवळजवळ आहे ना 10 ते 15 मिनटं आपण भुंजावू देऊ, जास्त पण नाही, पण जोपर्यंत तिला चांगला चटका लागत नाही तोपर्यंत. तर तुम्ही ना हाई भाजी कच्चा मसाला नाही बी करू शकतस, पण मी काय करू ताडे कांदा वगैरे सगळं भुजीच तर भुजानंतर ना मी आठे काय कर, गरम मसाला, लाल मिरची आणि धनाचा पावडर एकत्र करीस आणि एक बाउलमा काढली तर आणि एकत्र करीस आणि ती भाजीमा टाकी दिलं. तुमच्याकडे जर अजून मसाला होता तर तुम्ही तो त्या पण टाकू शकतस. तर मसाला तर मस्त भुजाई यात. त्यांनाच टाक्यात मी आता शेंगा, पहिले शेंगा टाकली त्यात, कारण की शेंगा थोड्याशा कच्च्या होतात म्हणून. शेंगा जर तुम्हाला काही जास्त उकडायचं झालं होतं तर पहिले सार टाका ना, मग शेंगा टाका ना उशिरा, तसं पण चाली. आणि शेंगानंतरच तो ज्या पाणीमा म्हणे शेंगा उकडलं जात ना तो सार पण म्हणे टाकी दिला. आणि अजून थोडंसं पाणी ॲड करते तर आठे जवळजवळ 5 ते 6 जणीची भाजी मी बनवली राहणू. तुम्हाला जर एकदम घट्ट आवडत असेल तर तुम्ही ग्रेव्हीने पण करू शकतस, पण हे भाजी जर कशी बी केली ना ती खूपच चव देस, कारण शेंगासले तिथली चव रास आणि तेच ना भरपूर विटॅमिन पण रास शेंगासमा. जेसना गुडघा वगैरे दुखतं होतीन, जेसले संधिवातना त्रास होईल त्यासाठी हाई भाजी ना एकदम भारी आहे. तर देखा भाजीले ना मी 10 ते 15 मिनटं उकडी येऊ दिली. आपली जी भाजी आहे ना तिला उकडी जायला मस्त, तेल पण एकदम भारी सुटेले आणि जेवढी मला घट्ट आणि पातळ पाहिजे होती ना तेवढी पण मस्त होई जायला. यासोबत तुम्ही बाजरीन भाकर किंवा ज्वारीन भाकर पण तोंड लावू शकतस, म्हणजेच खाऊ शकतस. तर देखा हाय वेगी म्हणून आली चमचमीत आणि झणझणीत मस्त अशी शेवगान शेंगासनी भाजी रेडी. एकदम कमीत कमी वेळमा आणि कमीत कमी सामानमा सोपा पद्धतमा मी तुमले सांगेले. तुमले जर म्हणे अशाच रेसिपी आवडते होतील तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करल्या, जेणेकरून पुढला ज्या व्हिडिओ येतील त्या तुम्हाला लवकर पोचतील आणि म्हणावाला तुमल्या अशाच सोप्या सोप्या रेसिप्या पण दिसत राहतील. आणि हा लाईक करायला विसरू नका बरं का.